Kala Darpan News.
बसवेश्वर लिंगायत समाजाच्या वतीने बसवेश्वर जन्मकाळ सोहळ्याचं आयोजन. हुपरी येथील बसवेश्वर लिंगायत समाज यांच्या वतीने शाहू तालीम शेजारी शिवाजीनगर हुपरी येथे शिवबसव मंदिरामध्ये बसवेश्वर जन्मकाळ सोहळ्याचं आयोजन दिनांक तीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी वार बुधवार सकाळी सात वाजून पाच मिनिटांनी बसवेश्वर जन्मकाळ सोहळा संपन्न होणार आहे. तसेच त्यानंतर बसवेश्वर महाराजांचा फोटो पूजनाचा कार्यक्रमाचं आयोजन केले आहे. सायंकाळी सहा वाजता भजनाच्या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आले. दिनांक एक पाच दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजता महाप्रसादाचे आयोजन केले आहे. तरी जास्तीत जास्त नागरिकांनी याचा लाभ घ्यावा असे आवाहन लिंगायत समाजाच्या वतीने करण्यात आले आहे.
भ्रष्टाचार संबंधी काही माहिती असल्यास अगर लाच मागणाऱ्या लोकसेवकाबद्दल तक्रार असल्यास लाचलुचपत प्रतिबंधक विभागाशी संपर्क साधावा. श्री सरदार नाळे, लाचलुचपत प्रतिबंधक विभाग, कोल्हापूर, पोलीस उप अधीक्षक. संपर्क क्रमांक शहाण्णव त्र्याहत्तर पन्नास पासष्ट पंचावन्न. कार्यालयाचा पत्ता: पोलीस उपअधीक्षक, अँटी करप्शन ब्युरो, कोल्हापूर, शहाण्णव त्र्याहत्तर पन्नास पासष्ट पंचावन्न, अठ्याहत्तर पंच्याहत्तर तेहतीस तेहतीस तेहतीस. कार्यालयीन दूरध्वनी क्रमांक शून्य दोन तीन एक पंचवीस चाळीस अठ्ठ्याण्णव नऊ. व्हॉट्सअप क्रमांक अठ्याहत्तर पंच्याहत्तर तेहतीस तेहतीस तेहतीस. निशुल्क फोन क्रमांक एक शून्य सहा चार. Email D Y S P A C B Kolhapur Gmail dot com.